14 कलमी कार्यक्रम दिला, कधी 20 कलमी कार्यक्रम दिला. इंदिराजी आल्या त्यांनी कार्यक्रम दिला, राजीवजी आले त्यांनी कार्यक्रम दिला, मनमोहन सिंग आले त्यांनी कार्यक्रम दिला, पण गरिबी हटावचा नारा दिला. माझं खुलं चॅलेंज आहे पवार साहेब, तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या नेत्यांना, तुमच्या बाळासाहेब पाटलांना की माझा एक छोटा कार्यकर्ता उंब्रजचा आमचा तालुका अध्यक्ष यांच्याकडे यादी घेऊन जा. अरे एक धनुष, एक कमळाला मत मिळालं, एक कमळाचं मत, मोदीजींचं मत इतकं महत्वपूर्ण होतं. तुम्ही तर गरिबी हटावचा नारा दिला, पण तुम्ही एकाची गरिबी हटवली नाही. तुमच्या चिट्ट्या बिट्ट्याची गरिबी हटली, पण गरीब माणसाची गरिबी हटली नाही. आमचा तालुका अध्यक्षाकडे यादी घेऊन जा. या देशातल्या 25 कोटी लोकांची गरिबी हटवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं, नरेंद्र मोदीजींनी केलं. कुठं जायचं? पण तुमचं एक कमळाचं मत इतकं महत्वपूर्ण होतं की मोदीजींनी एक असं आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं की तुमच्या घरच्या सर्व परिवाराचा 5 लाख रुपयाचा विमा मोदीजींनी एका कमळाच्या मताने दिला, मोदीजींनी कमळाच्या मताने दिला. तुमच्याकडे या महाराष्ट्रातल्या 2 कोटी 80 लाख लोकांकडे, पत्रकार बंधूंनो, या महाराष्ट्रातल्या 2 कोटी 80 लाख लोकांना मोदीजींनी 5 लक्ष रुपयाचा. आणि काल तर मोदीजींनी सांगितलं की 2029 पर्यंत उंब्रजच्या सर्व 70 वर्ष वयाच्या वरच्या आणि सर्व मध्यमवर्गीय जे लोक या ठिकाणी रेशन कार्ड आहे त्या सर्वांचा 5 लक्ष रुपयाचा विमा मोदीजींनी 2029 पर्यंत काढून दिला. मोदीजींनी 2029 पर्यंत काढून दिला. अलिबागमध्ये त्यांनी मला निवेदन दिलं. त्या महिलांनी माझ्या हातात जो कागद दिला त्या कागदामध्ये लिहिलं होतं, मोदीजींना धन्यवाद सांगा, आमच्या मुस्लिम समाजाच्या महिलांचा धन्यवाद सांगा. काँग्रेसला आम्ही 55 वर्ष मतं दिले, काँग्रेसने कधी आमच्या मुस्लिम महिलांचा विचार केला नाही. मुस्लिम महिलांचा तलाक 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 म्हटलं, 3 तलाक मध्ये त्यांचं जीवन उद्ध्वस्त व्हायचं. पण मोदीजी आले, मोदीजींनी 3 तलाकचा कायदा केला. आता कोणत्याही मुस्लिम बहिणीला विचार त्या ठिकाणी घाबरण्याची गरज नाही, कुठलाही त्यांचा तलाक होत नाही. इतका मजबूत कायदा मोदीजींनी करून दिला. बंधूंनो, या देशामध्ये एक प्रधानमंत्र्याला विचार करावा लागतो. 55 वर्ष शरद पवार साहेब तुम्ही मतं घेतले, पण हा विचार केला नाही. आमच्या ग्रामीण भागात, आमच्या शहरामध्ये आमच्या महिला भगिनीला रस्त्यावर त्या ठिकाणी इज्जत घर नव्हतं. खऱ्या अर्थाने या देशातले 7 कोटी 14 लाख परिवार असे होते ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं. आमच्या गरीब माणसाला त्या ठिकाणी रस्त्यावर बसावं लागत होतं. पण मोदीजींनी एक मत घेतलं, 7 कोटी 14 लाख लोकांचे शौचालय, इज्जत घर बांधून देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं.